श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि काहीतरी पॉझिटिव्ह आहे म्हणून तरी पॉझिटिव्ह देण्यासाठी किंवा काहीतरी पॉझिटिव्ह घेण्यासाठीच तुम्ही माझ्यापर्यंत येत असता. तर आत्ताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती या आठवड्याची वृश्चिक राशीसाठी काय एनर्जी असणार आहे किंवा काय तुमच्या आयुष्यात घडतंय, काय होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण किंवा इतिहास काय आहे, तुमच्या भविष्यवाणी काय आहे हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कार्ड शफल केलेलं नाही, ते कार्ड घेत नाही, मी नंतर घेईन. कार्ड अजून शफल म्हणजे व्यवस्थित केलेले पिसलेले नाही आहेत, व्यवस्थित शफल झालेले नाही आहेत. लव्ह रिलेशन दिसते, प्रेग्नन्सीसाठी काहीतरी ट्राय करताय किंवा प्रेग्नन्सीसाठी काहीतरी तुमच्या आयुष्यात सुरू आहे, जेणेकरून तुमचं औषध वगैरे असेल किंवा काही मेडिसिन असतील त्या सुरू असतील किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन काहीतरी ट्रीटमेंट तुमची सुरू आहे असं सुद्धा दिसतंय, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, कारण काहीतरी निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी घडाव्यात अशासाठी सुद्धा दिसतंय. काहीतरी तुमच्यामध्ये लव्ह रिलेशनसाठी दिसतंय. कपल्स आलेले आहेत या आठवड्यामध्ये, काहीतरी घडताना दिसतंय. दोन कार्ड आलेले आहेत. ग्रोथ आहे या आठवड्यामध्ये चांगली तुमची, जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे लव्ह रिलेशनसाठी, प्रेग्नेन्सीसाठी, लहान लेकरांच्यासाठी काहीतरी ग्रोथ आहे तुमच्यामध्ये, जेणेकरून ती ग्रोथ होताना दिसतंय. आई कुलदेवीनी स्वामिनीचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती खूप बळकट आहे. सगळे स्वप्न तुमची पूर्ण होतील. अडथळे जे कामं सुरुवातीला आता अडथळा आहे ज्या कामाचा, ते कामं तुमची पूर्ण होताना दिसत आहेत. पैशासंदर्भात सध्या प्रॉब्लेम सुरू आहेत, देणं घेणं असेल किंवा पैशासंदर्भात काहीतरी कर्ज असेल, देणं घेणं असेल तर ते व्यवस्थित होत नाहीये, तुमचं बॅलन्स व्यवस्थित नाहीये. लव्ह रिलेशनमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, कोणतर प्रपोज करतंय किंवा एकमेकांशी व्यवस्थित नातं जुळलेलं नसेल किंवा होत नसेल तुमच्यामध्ये काही गोष्टी व्यवस्थित, तर ती सुद्धा व्यवस्थित म्हणजे थर्ड पार्टी दिसते आहे मला. थर्ड पार्टी रिलेशनसाठी तुम्ही बघू शकता की थर्ड पार्टी सुद्धा रिलेशनमध्ये आहे. या आठवड्यामध्ये थोडा प्रॉब्लेम त्यामुळे सुद्धा तुम्हाला होताना दिसतो आहे. लव्ह रिलेशन म्हणजे IVF साठी सुद्धा तुम्ही ट्राय करताना दिसताय, काहीतरी नॅचरली प्रेग्नेन्सीसाठी सुद्धा ट्राय करत असाल पण ते कन्सिव्ह होत नसेल म्हणून तुम्ही IVF कडे वळत असाल किंवा IVF try करत असाल, IUI try करत असाल, ह्या सगळ्या गोष्टी मला इथं दिसत आहेत. किंवा प्रवृत्तीकडे थोडं लक्ष देण्याची गरज आहे किंवा कंबर दुखणे, पाय दुखणे, हात दुखणे किंवा अशा काही शरीराच्या गोष्टी आहेत त्यात तुम्हाला त्रास होणे, गर्भाशयाला त्रास होणे, अशा काही गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसत आहेत. गर्भाशयावरती काहीतरी काम करताय किंवा औषध वगैरे घेताय, ट्रीटमेंट घेताय, अशा काही गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसत आहेत. ग्रोथ आहे त्याच्यावरती सुद्धा. लव्ह रिलेशनमध्ये तुम्हाला ग्रोथ दिसते आहे, काहीतरी चेंज होतोय, मेजर चेंज आहे तुमच्यामध्ये, आता बदलतंय सगळं, काहीतरी न्यू चॅप्टर तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होताना दिसत आहे. आई कुलदेवीनी स्वामींचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला शुभ जर वार बघायला गेला तर मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे गुरुवार तुम्हाला खूप खूप खूपच शुभ राहणार आहे. तुम्हाला फळ मिळताना दिसत आहे या आठवड्यामध्ये. देवीची ही गुरुवारची पूजा शेवटची असू शकते या आठवड्यामधली. तर उद्यापन असेल या आठवड्यामध्ये, ते ते सुद्धा तुम्हाला काहीतरी शुभ संकेत किंवा काहीतरी शुभ वार्ता तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा काहीतरी घडेल चांगलं तुमच्यापर्यंत. पैशासंदर्भात काही प्रॉब्लेम्स आहेत, कर्ज वगैरे देणं घेणं किंवा जितका कष्ट करता तितका मोबदला जरी तुम्हाला मिळत नसेल, पण ते त्यातून तुम्हाला मोबदला सुद्धा मिळताना दिसेल. लक्ष्मी स्थिर राहील, पण ते तुम्हाला हळूहळू दिसेल. लगेच आज रिडिंग बघितलं की उद्या लगेच मला दिसावं आणि मला काय लगेच पैसे मिळाले असं करू नका. खूप जणांचे मेसेज मला त्यासाठी सुद्धा येत असतात की ताई तुम्ही बोललात पण अजून तसं काय झालेलं नाहीये. ते हळूहळू आपल्यात बदल होत असतात, ते आपल्याला लगेच दिसत नाही, पण ते होत होत राहतं. या आठवड्यामध्ये तुम्हाला शुभ अंक म्हणायला सांगायला गेलं तर या आठवड्यामध्ये 8 हा शुभ अंक आहे. शुभ अंक, शुभ वेळ आहे. 8 आणि 8 दोन्ही सुद्धा कार्ड सोबत आलेले आहेत, त्यामुळे भरभरून सुख आहे तुम्हाला, भरभरून जे हवं ते मिळणार आहे. 8 हे शुभ आहे. 8 तुम्हाला मी सांगू का, हे बघा, हे आहे कुलदेविनी स्वामी, 8 नंबरचं कार्ड आहे. हे आहे क्विक डिसिजन, 8 नंबरचं कार्ड आहे. हे आहे पैसा, पैसा हे धनाचं प्रतीक आहे, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहणे किंवा पैशासंदर्भात प्रॉब्लेम मिटणे, हे सुद्धा 8 नंबरचं कार्ड आहे. याचा संकेत एक जुळता मिळता आहे. जे संकेत आहेत की हे सगळं देवी माता क्विकली तुमच्या आयुष्यात संकट सगळी बदलताना दिसत आहेत. पैशा रिलेटेड प्रॉब्लेम काही असेल तर चेंज होताना दिसतो आहे. खूप खूप छान आहे एनर्जी. श्री स्वामी समर्थ. आता ही एनर्जी अमावस्या जी आहे ती तुमच्यात काय चेंज घेऊन येताना दिसत आहे ते आपण बघणार आहोत. अमावस्येचंच कार्ड आलेलं आहे. आराम करणं, आराम करायचा आहे अमावस्येला. जास्त तकतक म्हणजे एका कसं असतं अमावस्या आणि पौर्णिमाला ह्याची तीव्रता खूप असते, आपल्यामध्ये एनर्जी खूप जास्त तीव्रतेने वाढत असते, आपली एनर्जी खूप तीव्रतेने वाढत असते. तर असं काही करू नका, आराम करा. आराम म्हणजे काय, उष्णता म्हणजे शरीराचं तापमान बॅलन्समध्ये ठेवा, जेणेकरून राग राग अति राग आला की माणसाला असं वाटतं की काहीतरी करावं, याच्या समोर दिसतो आहे किंवा स्वतःच तरी काहीतरी करावं. असं काही करू नका, बॅलन्स व्यवस्थित क्रिएट करा.
जीवनामध्ये जो प्रवास आहे त्याला स्वीकारा, पुढे जा, तुम्हाला सगळं व्यवस्थित होईल असं स्वामी समर्थांचं गायडन्स आहे, कुलदेवीने स्वामींचं गायडन्स आहे, सगळं व्यवस्थित होईल. येणाऱ्या पुढची जी पौर्णिमा आहे, म्हणजे ह्या अमावस्येची एनर्जी काय सांगते आहे की पुढची जी पौर्णिमा आहे त्याला एक तेजस्वी काहीतरी घडेल, जेणेकरून तुला चांगलं काहीतरी फील होईल, अशा काही गोष्टी तुम्हाला सांगण्यात येत आहे. तर गणपती बाप्पांचं काय सांगणं आहे जेणेकरून तुम्हाला यातून काही ना काही गायडन्स घेता येईल. एनर्जी खूप छान आहे तुमची, मला खूप छान वाटली एनर्जी तुमची. चिंतन करायचं आहे स्वतःला, स्वतःचं प्रतिबिंब, स्वतःचा एक विचार करायचा आहे, शांत ठिकाणी बसायचं आहे, स्वतःला बघायचं आहे, आरशामध्ये किंवा पाण्यामध्ये बघायचं आहे किंवा आरशामध्ये बघायचं आहे. स्वतःच्या पाठीवर थाप मारायची आहे की मी बाबा इथपर्यंत आलेली आहे किंवा आलेलो आहे, माझं सगळं व्यवस्थित आयुष्य किती छान चाललेलं आहे, आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत किंवा आयुष्य कुठेतरी बदलत आहे, मी हे सगळं बदलण्यासाठी मी सक्षम होतो, सक्षम होते, म्हणून मी आज हे करू शकतो. पास्टमध्ये मी किती कष्ट घेतले, मी स्वतःला जे आहे ते मी स्वतःसाठी आहे, हे काहीतरी असं स्वतःसाठी बघायचं आहे, दाखवायचं आहे. श्री स्वामी समर्थ दाखवायचं आहे. तर अजून एक कार्ड घेते. अंतर्ज्ञान, स्वतःचं मनाची मन, मनाचं जे म्हणजे तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय, मनाची काय दशा आहे किंवा मन तुम्हाला काय सांगतंय, त्यांचं काय इच्छा आहे, मन आपलं काय स्थिर पाहिजे. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, हे एक बोल आहे, ते तिथं लागू होतं की मन आपलं स्थिर पाहिजे किंवा मनात ज्या आपल्या काही भावना असतील किंवा काय असतील तर त्या कुठेतरी आपल्याला व्यवस्थित आपल्याला समजल्या पाहिजे. बघा, अतिशहानपणा करायचा नाही. आत्मशोध, आत्मा म्हणजे मनाचा शोध जो आहे तो व्यवस्थित तुमच्या मनाला व्यवस्थित असं इतकं आत्मा तुमचा शांत झाला पाहिजे किंवा आत्मानं तुमचं काय सांगतोय ते. गणपती बाप्पांचं सुद्धा मगाशी तेच कार्ड आलेलं आहे की मन तुमचं स्थिर पाहिजे, मनाची चंचलता नाही पाहिजे किंवा मन तुमचं काय सांगतंय त्याचा तुम्हाला आदर करायचा आहे, ते तुम्हाला घ्यायचं आहे. चांगलं मार्गदर्शन, एकात्मता, अध्यात्मकाकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. किती दिवसापर्यंत ही सगळी परिस्थिती चेंज होईल किंवा तुमच्यात चेंज होताना दिसतो आहे. कार्ड स्वतःहून आलेलं आहे तेच घेते मी. After a summer day, येणाऱ्या म्हणजे पुढच्या वर्षी किंवा पुढच्या थंडीच्या दिवसात किंवा येणाऱ्या जानेवारी पौष महिन्यामध्ये थंडीचा प्रभाव जास्त होतो, त्या महिन्यात सुद्धा तुमच्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो, कारण हा थंडीचेच दिवस सुरू आहेत आणि थंडीचंच कार्ड आलेलं आहे, त्यामध्ये तुमच्यामध्ये काहीतरी बदल घडताना दिसतो. तर श्री स्वामी समर्थ. कवड्यांवरती एनर्जी, तर आता कवड्यांवरती आपण एनर्जी चेक करणार आहोत. बघूयात आपण कवड्यांवरती तुमची एनर्जी काय दिसते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उजवं आहे तुमच्यासाठी, म्हणजे एनर्जी छान आहे तुमची, पण कसं आहे माहिती का, बॅलन्स व्यवस्थित क्रिएट झाला पाहिजे. तीन थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा तुमच्यामध्ये दिसते आहे, त्याचं सुद्धा काहीतरी आहे तुमच्या आयुष्यामध्ये. थर्ड पार्टी सिच्युएशन किंवा काही गोष्टी जर असतील तुमच्यामध्ये जुळून येणं गरजेचं आहे. कसं आहे माहित सांगू का, परिस्थिती म्हणजे एखादा आपल्या आयुष्यात स्टार चमकतो, म्हणजे आपलं लक ज्या वेळेला सुरुवात होते ती वेळ तुमच्यामध्ये येण्यासाठी ती जुळून येणं सगळ्या गोष्टी गरजेचं आहेत आणि ती गोष्ट आता सुरुवात झाली आहे तुमच्यामध्ये. येणाऱ्या ह्या जानेवारी महिन्याच्या नंतर सुद्धा किंवा ह्या आठवड्याच्या नंतर सुद्धा होऊ शकतात. अशी एनर्जी तुमची ही आता आठवड्याची दिसते आहे. तर श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.